रिकामं झालं घर, रिता झाला मखर, पुढल्या वर्षी लवकर येण्यास निघाला लंबोदर. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर अनंत चतुर्दशी गणेश विसर्जनाची वेळ आणि योग्य पद्धत आणि विसर्जन कसे करायचे ती माहिती आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे सर्व काही सविस्तर पाहणार आहोत. तर सध्या गणेश चतुर्थी उत्सव सुरू असून दरवर्षी भाद्रपद महिन्यातील अनंत चतुर्दशीला गणेश उत्सवाची सांगता होऊन गणेश मूर्तीचे विसर्जन होते. ज्या थाटामाटात बाप्पाला घरी आणले जाते त्याच थाटामाटात त्यांचे विसर्जन देखील केले जाते. परंपरेनुसार विसर्जन 1.5 दिवस, 3 दिवस किंवा 5 दिवस किंवा 7 किंवा 11 दिवसात केले जाते. बहुतेक लोक अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या 11व्या दिवशी गणेश विसर्जन करत असतात. तर या दिवशी गणपतीची मूर्ती नदी किंवा तलाव किंवा समुद्रात विसर्जित केले जाते. त्यांचे पुन्हा पुढच्या वर्षी यावे या इच्छेने हे विसर्जन होते. पण गणेश विसर्जनाचेही स्वतःचे नियम आहेत ज्यांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला अशुभ परिणामांना सामोरे जाऊ लागू शकते. म्हणून आपल्याला कोणत्या नियमांकडे लक्ष द्यायचं आहे तर ते आज आपण जाणून घेऊया. गणेश मूर्तीचे विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दिवशीच करावे. भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्दशीच्या दिवशीही भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते आणि लोक उपवास देखील करत असतात. भगवान विष्णूंची पूजा करतात आणि हातावर अनंत सूत्र धागा बांधत असतात. अनंत चतुर्दशी तिथी 16 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजून 11 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि त्याचवेळी चतुर्दशी तिथी देखील 17 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर दुसऱ्या दिवसांपासून पितृपक्ष सुरू होतो आणि त्या दिवशी गणेश मूर्तीचे विसर्जन शुभ मानले जात नाही. 18 सप्टेंबरपासून श्राद्ध पक्ष सुरू होणार असून या काळात देवांशी संबंधित कोणतेही शुभ कार्य किंवा कोणतेही इतर कार्य केले जात नाही. त्यामुळे आपल्याला गणेश विसर्जनाची जी वेळ आहे तर सकाळचा मुहूर्त म्हणजे 17 सप्टेंबर सकाळी 9 वाजून 11 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 47 मिनिटांपर्यंत असणार आहे. अपराह मुहूर्त जो आहे तो 3 वाजून 19 मिनिटांनी ते 4 वाजून 51 मिनिटांपर्यंत असणार आहे.
संध्याकाळचा जो मुहूर्त आहे तो 7 वाजून 51 मिनिटांनी ते रात्री 9 वाजून 19 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि रात्रीची वेळ जी आहे तर तो 10 वाजून 47 मिनिटांनी ते दुसऱ्या दिवशी 18 सप्टेंबर रोजी 3 वाजून 10 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर गणेश विसर्जनाची जी पद्धत आहे, गणेश विसर्जनाच्या आधी गणपतीला दुर्वा, मोदक, लाडू, सिंदूर, कुमकुम, अक्षत, सुपारी, लवंग, वेलची, हळद, नारळ, फुले, अत्तर, फळे अशा त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. पूजेच्या वेळी ओम श्री विघ्नराजाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आरती व हवन करावे. आता एका दगडावरती गंगाजल शिंपडायचे आहे, त्यावर स्वस्तिक बनवायचे आहे आणि लाल कापड पसरवायचं आहे. त्यानंतर श्री गणेशाची मूर्ती स्थापित करायची आहे आणि गणपतीला जलस्रोताजवळ मोठ्या धूमधडाक्यात न्यायचे आहे. तेथे विसर्जन करण्यापूर्वी पुन्हा कापूर लावून गणपतीची आरती करायची आहे. न कळत झालेल्या चुकींबद्दल माफी मागून पुढच्या वर्षी गणेशजींच्या आगमनाची शुभेच्छा द्यायच्या आहेत. मग ओम गच्छ गच्छ सुरश्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वर यत्र ब्रह्मादयो देवा तत्र गच्छ हुताशन या मंत्राचा जप करताना मूर्तीला हळूहळू पाण्यात तरंगवायचे आहे. तर या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पाचे अगदी विधिवत विसर्जन करायचे आहे आणि बाप्पांना पुढच्या वर्षी लवकर या अशी प्रार्थना करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.